नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश जाधव. आजची तारीख आहे 7 मार्च 2024. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूर जैनमधील बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत थोड्या वेळात. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर नवीन असाल तर फॉलो नक्की करा. चला आता मार्केटमध्ये बाजारभाव बघूया. नमस्कार मित्रांनो, हरभऱ्याला जास्तीत जास्त दर आहे 5750 5800. हरभरा चांगला असेल तर 56 57 58 या रेंजमध्ये हरभऱ्याला बाजारभाव चालू आहे. सोयाबीनचे भाव, सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4350 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीन चांगले असेल तर 4250 4300 मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. अशा क्वालिटीची सोयाबीन असेल तर 4350 4300 सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. तुरीला जास्तीत जास्त दर चालू आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 96 97. तूर चांगली असेल तर 9800 9900 10,000 चांगल्या तुरीला भाव आज चालू आहे. धन्यवाद.